करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठे घडते माळ मुक्ता फळाची.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठे घटे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय खचित गौरी चंदनाची कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, नुपुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव. रत्न खचित गौरी कुंडली कुंडलाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाही सजना, संकष्टी पावावी निर्वावी रक्षावी सर्व वंदना.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाही सरणा, संकष्टी पावावी निर्वावी रक्षावी सर्व वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव.
जय देव जय देव.
झाली बर.
झाली का? झाली ना. पण म्हणायचं वंदीन चरणी पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन भावेन पूजन.
घालीन लटांगण वंदीन चरणी, डोळ्याने पाहिन रूप तुझे, आलिंगन भावेन एवढे जिते बघा आम्हाला आरती
महालक्ष्मीची म्हणता उद्या
महालक्ष्मी येते तुम्हाला येते का? म्हणा येत असेल आरती महालक्ष्मी. आम्हाला येते, आम्ही ते हा मग दुर्गट दुर्गट भारी.
तू म्हणा की ती दुर्ग दुर्गट भारी मला येते महालक्ष्मीची. हा म्हण, चल म्हणते की चल म्हणा चल.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक तू लक्ष्मी.
जय देव जय महालक्ष्मी, व्यापक लक्ष्मी, देव जय देवी जय महालक्ष्मी, व्यापक
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक तू लक्ष्मी. करवीर मुनी माता पुरहर प्रियंकता, कमला करे जठरी जन्म विला धाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक तू लक्ष्मी. तर झाली बघा महालक्ष्मीची आरती बिरती सगळीजण. हो काही आई आहे इकडं, अण्णा इथं आणि नवीन मेंबर दत्ता आलाय बघा, ताईचा भाऊ आलाय या. ते आत्ताच आला, आत्ताच एवढ्या त्यांनी आणून घालवलं आणि दूध घालाय गेले तर या. म्हणलं आरती बिरती करावी नंतर, आता जेवण बिवण आता नंतर करायचंय. भाऊजी काय जेवण करून बसले तर आधीच. आता आरती बिरती झाली, भाऊजीनं आरती केली बाय, पहिला मान भाऊजीला दिलता. तर चला आता जेवण बिवण करायचं. हे बघा मी सकाळी दाखवले होत्या मी महालक्ष्म्या, पण आता तुम्हाला बॅकच्या कॅमेऱ्याने दाखवते सगळं. संपूर्ण तयारी झालेली आहे. सकाळी दाखवलं त्यावेळेस मी अर्धी पुरणपोळ्या ही राहिलं होतं, आता संपूर्ण तयारी झालेली आहे. म्हणजे तुम्हाला आता बॅकच्या कॅमेऱ्याने दाखवते म्हणजे व्यवस्थित दिसेल. रात्रीचं आमच्यात लाईट कशी चमचम लक्ष्मीच्या तोंडावर चमकते, ही बॅकच्या कॅमेऱ्यात दाखवते म्हणजे व्यवस्थित दिसेल. तर हो का बघू शकता का हे कसं चमचम चमचम लाईट चमकते. लाइटिंग काय नाही बरं का आमच्यात, पण ही बल्ब आणलाय त्यामुळं हो का ही बल्ब हे असा चमचम चमचम समध्या घरातनं लाइटिंग फिरवतोय. हो का ही महालक्ष्मीच्या मोहरं पण लाइटिंग फिरवतंय. हे बघा ही असं केलंय बघा.
आणि ही निमार्द सकाळी राहिलं होतं का ही मोदक खायतो का गणपतीला, गणपतीलाच एकट्याला कसं ठेवायचं म्हणून हे बघा का इथं बी ठेवले ते महालक्ष्मीला. ही मोदक, भजी, कुरवडे, पापडी, ही पोळ्या, भात, त्याच्या गुळाचा एक खडा आहे. हो का इकडं पण ठेवलं, इकडच्या पण महालक्ष्मीला. हो का हे असं दिसतंय लांबून कसं दिसतंय तुम्हाला दाखवते.
आणि खाद्यपदार्थ बरंच ठेवले बघा,
हे बघा हे असं लांबून दिसतंय बघा.
जेवढं नाही तेवढं गोळा करून आणले.
गोळा कसं करून आणलंय, केलंय घरी निमार्द निमार्द विकत आणलंय, गोळा करून आणते ती का. हे बघा हे आरती बघा, जसं काल महालक्ष्मी आल्यात का नाही तशी आरती आम्ही विजू दिली नाही, सारखं त्याच्यात लक्ष देऊन तेल बेल वततोय. तर ही अशी आमची झाली अशा प्रकारे महालक्ष्मीची आरती. म्हणजे आम्हाला काय पूर्णपणे आरती वगैरे येत नाही, पण जेवढं येत आहे तेवढं एखादं कडवं म्हणून शास्त्र मार्ग केला बघा आम्ही. आणि ती ह्याला येते बरं का, लाईक काय म्हणते ते मोबाईलवरती युट्यूबवर येते आरती. सकाळी ती आरती लावूनच आरती केली ती. आता कसं होतंय, आता जर आम्ही आरती इथं लावली तर इथं कॅमेऱ्यात ती चालत नाही का दुसरी आवाजाची आरती, म्हणून आम्ही आम्हाला जेवढी येते स्वतःच्या आवाजात तेवढी आम्ही आरती म्हणलोय बघा. आता सगळी बघा बाहेर निघली बघा, सॉरी बघा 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 बाहेर निघली आता सगळी जण.
त्या पाठवून तिकडं तो व्हिडिओ पाठवून द्या तिकडं एसी मध्ये.
हा येशी मध्ये व्हिडिओ पाठवा म्हणते ती, येशी मध्ये जात नाही व्हिडिओ, युट्यूब मध्ये जातो या.
एसी मध्ये पाठवून युट्यूबला.
ह्या का हे गणपती, गणपतीची माळ कशी आहे ही माळ बघा, ही आहे का नाही ती कापसासारखी माळ गुलाबी, ती आमच्या आत्याने आणली होती बघा. ही फुलं, ही लाल, ही ही फक्त आम्ही आणले ह्यावेळेस. ही मोठ्या फुलदाण्या तेवढ्या आणल्या त्या, ही इकडच्या फुलदाण्या ही सगळ्या आत्यानेच आणल्या होत्या पहिल्या.
कुठल्या ग?
महालक्ष्मीच्या सणाला आमच्या आत्याची गडबड गडबड उठायची. महालक्ष्मी त्या सकाळी दिवस उगवला का जा पण मी महालक्ष्मी मोहर ठेवून याचा फराळाचं केलेलं आहे. आदल्या दिवशीच आम्ही करून ठेवायचं केलेलं आहे. महालक्ष्मीच्या मोहर फराळाचा ठेव, फळं ही आणले ती पिशवीत आहे ती ठेव, वटी भर राशी ठेव. आत्याचा नुसता गडबड गोंधळ उठायचा. मग कसं जमलंय का नाही जमलं, गेल्या वर्षीचा काय मला वाटत नाही, गेल्या वर्षी काय आम्हाला करायचंच नव्हतं. आत्या त्याचा व्हिडिओ आहे का नाही एवढं काही लक्षात नाही माझ्या, पण कसं केलंय ती कमेंटमध्ये सांगा आम्हाला, कसं तरी केलंय साधं भाधं बघा आम्ही. महालक्ष्मी आणि बी मानून घ्यावा, ती म्हणत नाही का आमच्या आत्यासारख्या म्हणायच्या बघा, भोळ्या भक्ताची अं, देवपूजा मानून घे. ही देव पुजताना आत्या आमच्या सारख्या अशा इनवायच्या देवाला.
हे असं केलंय, उलटी नाही ती इकडं हे केले ते की आई म्हणते उलट मांडलं. देठ इकडं करायची असते ती का महालक्ष्मीकडे करायची असते. मी सकाळी अशी तिकडं मांडली होती, पण पुन्हा नंतर माझ्या दुपारी लक्षात आलं मी इकडं मांडली.
तशीच असते ती गॅस इकडं समोर.
मग समोरच आहे ती देठ हिची काय ते
देठ आहे, देठ अशी माग असते ती, असं असतं उलट ठेवलंय तू.
सगळं उलटच आहे का हे?
असं असं ठेवायचं असतं, असं ठेवायचं असतं,
के नारळ पण उलटाच आहे का? शेंडी इकडं केली मी. बरे आता रात्री बघितलंस तो
असं ठेवायचं असतं.
असं ठेवायचं का?
मग कसं उलट.
हे उलट झालंय म्हणती बघा आई. केळं अशी करायची म्हणती मी. बघा हे असं. आणि आंब्याची पानं पण उलटीच होते ती, ही पण असं ठेवती. शेवटी आमच्या ह्याला काही मिळाला नाही बघा, काय म्हणते ती, आगाड आमच्या गणपतीला मिळाला नाही.
हराळी आगाडा नाही का आणला?
आगाडे नाही, हराळे आहे की एकवीस काड्या हे काय ते
आमच्यात आगाडा आगाडा नाही तुमच्या?
आगाडाच मला गावला नाही कुठं. समदर रान हिंडून आली, हुडकून आली मस्त.
गडा हराळी उलटीच म्हणलं येड्या राधाने.
आ एक तास हा हुडकत होती समजा इथं बाजरीच्या बांधाने नेऊन. सकाळी अण्णा म्हणते तुला आणून देत हुडकून.
मम्मी ती चिमणी पडली. चिमणी पडली. पडला मासे पडला.
मासा पाडला काय ना,
कुठं मासे पडला?
पानं ती आणली ती का तुम्ही खायची?
पानं उद्या लागते ती
परी पानं.
सुपारी. इथं इड्याचं सामान ठेवलंय की काय, गणपतीची सुपारी ठेवली इथं तांदळावर.
पडलं हे नाही.
पाडू नका, ही पोरांचं खेळण्याकडे तेवढं लक्ष आहे बघा.
आणू
ही पडलं आणि ती पडलं तर एवढी खेळणी नाही ती आमच्याकडे.
मम्मी आणू आणू ही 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 मागत होती पोपट.
काय काय जणांच्यात किती असते ती खेळणं आणि आणू झोपली आता.
आज कावला म्हणत होती कावला.
कावळा म्हणत होती त्याला बी, कावळा दे म्हणती बघा आणू आमची. आणू आमची कावळा दे कावळा दे म्हणती आणू.
करंजी पडली.
पोपट आहे म्हणून तिला सांगायचं नाही का मग, पोपट दे म्हणली असती होय का?
पोपट म्हणतो आणि ती काय म्हणती कावळा म्हणतो या.
ती कावळा म्हणताय, तुम्ही पोपट म्हणताय वी.
हम्म आणि ही माता आणि ही माता ही चिमणी आणि कावळ.
चिमणी आहे वी. तुला लय कळतंय गुडा ग होय का?
झोपली आज वेळाला झोपली ना.
गुडाला आमच्या बघा लय कळतंय म्हणते. हिथं पोळी करपवलीच, हिथं भाजलीच नाही, हिथं तेलच लय लावलं, एवढी पाहणी करते बघा बघा ही आणू आमची राधा. आणू ज्या आणि आणू राधा आणि आणू शिका आहे का नाही ग?
मम्मी ही आई आणलंय.
हा हा आपल्या आईला आणलं होतं का?
मग आपण लावलं नव्हतं.
लावलं होतं गेल्या वर्षी होता
नव्हतं
गेल्या वर्षी नव्हतं ग.
त्याच्या पडल्या वर्षी, गेल्या वर्षी उभ्याच केल्या नव्हत्या आपण लक्ष्मी.
तिथे खाली बसवलं होते पाट.
हा पाटावर बसवल्या होत्या. हे गणपती पण आईनंच आणले नाही.
गणपती.
आता त्याला पाण्यात सोडायचा.
हम्म. बरं, ह्या वर्षी विसर्जन करूया आणि पुढच्या वर्षी नवीन आणू बरं का.
आम्ही आम्ही सोडायला जाणार या
कुठं जाणार आहे सोडायला?
तळ्यात तळ्यात आणि हिरी करणार आहे.
तळ्यात जाणार आहे. तळ्यात
आमच्या पप्पाने आणला गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. टुकू टुकू बघतोय चांगला. आमच्या पप्पाने आणला
असं गाणं बी म्हणणार आहे मी.
हा.
आणि तळ्यात नसतो गणपती टाकायचा, विहिरीत टाकायचा असतो.
फिरीतच मग.
हा, दीड दिवसाचा गणपती आपला आहे का नाही ग? गेली बघा कुठं.
पप्पा म्हणला नवीन आणायचा.
तर चालेल बघा आमची पूजा बिजा. आता जेवण तेवढं बाकी आहे, सगळं तयार आहे. आता फक्त जेवायचं बाकी आहे. आता घेतो आम्ही सगळीजण जेवून. पाहुणे मंडळी बाहेर वाट बघते ती. इकडं आई आहे. चला जेवणाची तयारी करूया.